नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकार महसूल विभागाच्या मार्फत आता शेतकऱ्यांना भूमिलेख अंतर्गत सर्व प्रकारची माहिती म्हणजे ई pik pahani असेल, सातबाऱ्यावरील फेरफार असेल, ई चावडी असेल, ई हक्क असेल, भूमीचे नकाशे असतील, या सगळ्या प्रकारची माहिती एका क्लिकवरती शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहे. अशा प्रकारची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचलेली असेल. अलीकडेच राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सव्वीस ऑगस्ट रोजी एका चॅटबॉटचा, जो ए आय आधारित आहे, त्या चॅटबॉटचा शुभारंभ केल्याची बातमी ही याच निमित्तानं पुढे आलेली आहे. आणि त्यामुळं आता हा chatbot नेमका काय आहे, शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरचा फेरफार असेल, ई pik pahani असेल, त्यासोबतच ई हक्क असेल, चावडी असेल, यासारख्या ज्या काही सुविधा आहेत त्या सगळ्यांची माहिती आणि त्यातून घेतले जाणारे निर्णय हे तातडीनं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहेत का, नागरिकांपर्यंत पोहोचणार आहेत का, तर अशा पद्धतीचं काही अपडेट खरंच आहे का, तर ते आपण आता जाणून घेणार आहोत आजच्या the Agrowon शोमधून. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सव्वीस ऑगस्ट रोजी एका चॅटबॉटचा शुभारंभ केला आहे मंत्रालयात. या चॅटबॉटचं वैशिष्ट्य काय आहे, तर हे chatbot आहे महसूल विभागाचं जे काही महाभूमी नावाचं संकेतस्थळ आहे, ज्याला वेबसाईट म्हणतो आपण, ते वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवरती भूमित्र नावाचा एक chatbot उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता chatbot आला की प्रश्न हा येतो की हा chatbot शेतकऱ्यांना, नागरिकांना नेमकी काय मदत देणार, तर यामध्ये ई सातबारावरचे तुमचे फेरफार असतील तर त्याबद्दल तुम्ही इथे माहिती घेऊ शकता. त्यासोबतच ई पीक पाहणीच्या संदर्भातलं काही अपडेट असेल तर त्याचीही माहिती तुम्ही इथे पाहू शकता. त्या संदर्भातले प्रश्नही या चॅटबॉटला विचारू शकता. त्यामुळे शेतकऱ्यांना या प्रकारच्या ज्या काही समस्या आहेत ई पीक पाहणीपासून तर सातबाराच्या फेरफारापासून, त्यासोबतच इतर जे काही ई चावडी आहे, ई हक्क आहे किंवा शेतजमिनीचं मोजमाप करणं आहे, या सगळ्या प्रकारच्या समस्यांसाठी आणि त्यामध्ये येणाऱ्या अडचणींसाठीचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही या चॅटबॉटला विचारू शकता आणि त्या चॅटबॉटच्या माध्यमातून तुम्हाला अवघ्या काही सेकंदामध्ये या प्रश्नांची उत्तरं ही दिली जाणार आहेत. राज्य सरकारच्या महाभूमी या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतर तुम्हाला उजव्या बाजूला खालच्या कोपऱ्यात chatbot असा एक पर्याय दिसेल. या चॅटबॉटवरती तुम्ही क्लिक करायचंय आणि तिथे ते क्लिक केल्यानंतर तुम्ही त्याची मराठी किंवा इंग्लिश ही भाषा निवडू शकता आणि त्याला म्हणजे चॅटबॉटला तुम्ही प्रश्नही विचारू शकता. आता या चॅटबॉटमध्ये तुम्ही प्रश्न जे विचाराल त्याची उत्तरं हा chatbot तुम्हाला देणार आहे. यामध्ये साधारण दोनशे एकाहत्तर प्रश्नसंच हे तयार करून ठेवण्यात आलेले आहेत आणि त्यानुसार हा chatbot शेतकऱ्यांना त्यांच्या समस्येवरचं उत्तर देतो. उदाहरणार्थ आपल्याकडे बऱ्याचदा असं होतं की satbara फेरफार केला आहे, त्यासाठीचा अर्ज केलेला आहे, पण त्याच्याबद्दलची माहिती अर्जाची शेतकऱ्यांना मिळत नाही. मग अशा वेळी तुम्ही या चॅटबॉटला जर का या अर्जाची स्थिती नेमकी काय आहे असा प्रश्न विचारला तर तुमच्या अर्जाची स्थिती हा chatbot तुम्हाला काही सेकंदाच्या आत सांगेल. खरं तर महसूल विभागात मोठ्या प्रमाणात हा नवीन तंत्रज्ञानाचा सातत्यानं वापर हा आपल्याकडे केला जातोय. दोन हजार दोन पासून जर का आपण बघितलं तर satbara चं संगणकीकरण असेल, मिळकत पत्रिकेचं संगणकीकरण असेल, भूमी नकाशांचं संगणकीकरण असेल, तसंच भूसंदर्भीकरणाच्या संदर्भातल्या पायाभूत ज्या काही सुविधा आहेत त्या महसूल विभागानं या पद्धतीनं शेतकऱ्यांना आणि नागरिकांना उपलब्ध वेळोवेळी करून दिलेल्या आहेत आणि त्यामुळं या सुविधांमुळे नागरिकांना एक प्रकारे फायदा झाल्याचाही दावा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेला आहे. या उद्घाटनाच्या प्रसंगी राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भूमित्रचं ज्यावेळेस उद्घाटन केलं त्यावेळेस त्यांनी असाही दावा केला की satbara च्या संबंधित अनेक प्रश्नांवर शेतकऱ्यांना या चॅटबॉटच्या माध्यमातून उत्तरं मिळणार आहेत. भविष्यात या सेवेमध्ये ए आयचा वापरसुद्धा करता येईल का याबद्दलही चाचपणी एक प्रकारे माहिती त्याची घेतली जाणार आहे. तसंच या वेबसाईटशिवाय व्हॉट्सअपवरती सुद्धा ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल पुढच्या काळात, अशा प्रकारची माहिती ही राज्याचे जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांनी दिलेली आहे. या Bhoomitra chatbot सेवेचा वापर हा शेतकऱ्यांना करता येणार आहे. यामध्ये माहिती, सुविधा आणि सूचना या तीन गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही या चॅटबॉटला माहिती विचारू शकता, त्यासोबतच चॅटबॉटकडून या काही सूचनासुद्धा घेऊ शकता आणि तसंच त्याच पद्धतीनं काही सुविधासुद्धा या चॅटबॉटवरती महसूल विभागाच्या अंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. आणि याच चॅटबॉटचा वापर शेतकऱ्यांनी आणि नागरिकांनी केला तर त्यांना दोनशे एकाहत्तर ते त्र्याहत्तर प्रश्नसंचांच्या माध्यमातून उत्तरं हे मिळू शकतात, अशा प्रकारचा दावाही राज्य सरकारकडून करण्यात आलेला आहे. आता ही सगळी नवीन तंत्रज्ञानाची गोष्ट सांगत असताना एक गोष्ट सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे की बहुतांश भागांमध्ये आजही राज्य सरकारचे जे काही महत्त्वाचे सर्व्हर आहेत, आता अलीकडचंच उदाहरण द्यायचं झालं तर ई पीक पाहणीचं जे काही ॲप आहे त्याची अवस्था काय आहे याबद्दल आपण सातत्याने अपडेट घेत आहोत. मागच्या दोन आठवड्यापासून राज्यातील शेतकऱ्यांची ई pik pahani ही ॲप चालत नसल्यामुळे खोळंबून पडलेली आहे. दुसरीकडे पणन विभाग मात्र असं सांगतंय की जर तुम्हाला हमीभाव खरेदीच्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही ई pik pahani जरूर केली पाहिजे. परंतु शेतकऱ्यांना ई pik pahani करताना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहेत. सर्व्हर सातत्यानं डाऊन आहे, ॲप डाऊन आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली आहे. आता हे सगळं असताना दुसरीकडे नवीन तंत्रज्ञानाच्या गप्पा मात्र राज्य सरकारकडून जोरदारपणे केल्या जात आहेत. महसूल विभागाच्या अनेकदा असं होतं की बहुतांश वेबसाईट ह्या चालत नाहीत आणि ज्या चालतात त्यामध्येही लवकर रिझल्ट्स हे शेतकऱ्यांना, नागरिकांना मिळत नाहीत. आता satbara डाउनलोड करायचा झाला तरीही त्यावरचं सर्व्हर किंवा वेबसाईट ही अनेकदा डाऊन असते आणि त्यामुळे शेतकऱ्यांना satbara वेळेवरती जो काही ई satbara आहे तोही वेळेवर मिळत नाही, अशा प्रकारच्या शेतकऱ्यांच्या तक्रारीसुद्धा असतात. तर राज्य सरकार सातत्यानं नवीन तंत्रज्ञान आणून शेतकऱ्यांना सुलभ पद्धतीनं सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील अशा प्रकारचं आश्वासन हे देत असतं, अशा प्रकारचे स्वप्नही दाखवली जातात, परंतु वस्तुस्थिती ग्राउंड पातळीवरती जी आहे ती थोडीशी वेगळी असते. अशा प्रकारचा अनुभव हा शेतकऱ्यांचा कायमच राहिलेला आहे आणि त्यामुळे आता हे महसूल विभागानं जे काही महाभूमी वेबसाईटवरती Bhoomitra नावाचा chatbot तयार केलेला आहे तो तुम्ही वापरून पाहणं सुद्धा गरजेचं आहे, कारण की जोपर्यंत आपण तो वापरणार नाहीत तोपर्यंत त्याच्यावरती नेमकी काय माहिती शेतकऱ्यांना मिळते, नागरिकांना मिळते आणि त्याचा वापर खरंच या शेतकऱ्यांना आणि नागरिकांना होतो का हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. तुम्ही हा प्रयोग करणार का? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.